साधी टू व्हीलर असो किंवा विमान, त्याचा चालक कितीही कुशल असला तरी प्रतिकूल परिस्थितीत अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. काही वेळा चालकाच्या अति आत्मविश्वासामुळे देखील अपघात होतात. तैवानमध्ये आजपासून 10 वर्षापूर्वी अशीच एक घटना घडली होती. एका पायलटच्या चुकीमुळे झालेल्या विमान अपघातात 58 पैकी 48 प्रवाशांना आपला जीव गमवावा लागला होता. सुदैवाने 10 प्रवाशांना रेस्क्यू करण्यात यश आलं होतं. खराब हवामानामुळे पायलटने जाणूनबुजून विमान 35,000 मीटर उंचीवरून वेगानं खाली आणलं. मात्र वाऱ्याच्या दाबामुळे पायलटला त्यावर नियंत्रण ठेवता आलं नाही आणि विमानाचा अपघात झाल्याचं तपास अहवालात स्पष्ट झालं. माध्यमांनी प्रसिद्ध केलेल्या वृत्तानुसार 23 जुलै 2014 रोजी तैवानमध्ये ट्रान्स एशिया एअरवेजच्या फ्लाईट 222चा अपघात झाला होता. या विमानाने तैवानमधल्या काओशुंग विमानतळावरून उड्डाण केलं आणि ते पेंगू बेटावरील मागोंग विमानतळावर उतरणार होतं. फ्लाईटमध्ये 4 लहान मुलांसह 54 प्रवासी आणि 4 क्रू मेंबर्स होते. ली यी लियांग या विमानाचे कॅप्टन होते, तर चियांग कुआंग हिंग फर्स्ट ऑफिसर होते.